एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या अंत्यसंस्कारासाठी चिता पेटवली जाते. शरीर ज्वालांमध्ये जळत राहते. शेवटी शरीर राखेत बदलते. आपण नेहमीच म्हणतो की चिता आणि चिंता हे शब्द सारखेच आहे. तुम्हा सर्वांना कधी ना कधी वाटले असेल की ज्वालांप्रमाणे ज्वालांच्या चिंतेमुळे आपले शरीर आणि मन दररोज जळत राहते. वैज्ञानिक व्यक्तीला अनेक प्रकारचे आजार वेढून बसतात. चिंता हा आज एक सामान्य विषय बनला आहे. तर आज आपण चिंता म्हणजे काय आणि काळजी कशी दूर करावी याबद्दल बोलू. चिंता म्हणजे काय? याचा आपल्या जीवनावर कसा परिणाम होतो? रमेशला चांगली सरकारी नोकरी होती. पण जेव्हा वाईट काळ आला तेव्हा एके दिवशी त्याला नोकरीवरून काढून टाकण्यात आले. नोकरी गेल्यापासून रमेशला काळजी वाटत होती की पुढे काय होईल, ती तिच्या कुटुंबाच्या प्रेयसीला कसे पूर्ण करेल, आणि असे अनेक प्रश्न होते जे रामाशी संबंधित होते. काळजीमुळे त्याला चित्रपटात काम मिळाले नाही, पण त्यामुळे त्याला आजारपण नक्कीच मिळाले. तो एका शारीरिक विकाराचा बळी बनला होता. शेवटी एवढी काळजी करून त्याला काय उपयोग होता? आपल्या समाजात असे हजारो मेंढे राहतात. एकाच गोष्टीचा पुन्हा पुन्हा विचार करणे यालाच चिंता म्हणतात. चिंतेची आग हळूहळू वाढत जाते आणि आपले संपूर्ण शरीर जाळून टाकते. चिंताग्रस्त व्यक्ती नेहमीच चिंतेत असते. चिंता आपल्या निरोगी शरीरालाही वाईट झाडासारखे बनवते. चिंतेमुळे बुद्धिमत्ता कमी होते आणि दुःखामुळे शरीर कमी होते. पापामुळे लक्ष्मी कमी होते, असे दास कबीर म्हणाले. कबीर दास. चिंतेवर मात कशी करावी? जीवनात हे 4 उपाय करा आणि चिंता दूर करा. 1. जास्त झोप घ्या. माझ्या आईची सर्वात मोठी सवय म्हणजे जेव्हा जेव्हा तिला ताण येतो तेव्हा ती अशीच होते. जेव्हा तुम्ही झोपेतून जागे होता तेव्हा तो चित्रपट तुम्हाला ताजेतवाने वाटतो. तुम्हाला कदाचित प्रश्न पडला असेल की अशी कोणती जादूची गोळी आहे जी ताण कमी करते. आम्ही तुम्हाला सांगतो की हो, गाढ झोप घेतल्याने तुम्ही तुमच्या मनातील ताणतणाव बऱ्याच प्रमाणात नियंत्रित करू शकाल. या गोष्टी झोप आणि ताणाशी संबंधित आहे. जर ते पुरेसे नसेल तर काळजीचे भूत तुमच्या डोक्यावर येईल.
म्हणून काळजीपासून दूर राहा आणि झोप कमी करा. आजची चांगली झोप उद्याची सोनेरी सकाळ घेऊन येते. एकता रंगा. 2. रिकामे घर हे सैतानाचे घर असते. तुम्ही सर्वांनी हे लक्षात घेतले असेलच की जेव्हा जेव्हा आपण कोणतेही काम न करता रिकामे बसलेले असतो तेव्हा त्या क्षणी आपल्याला आपल्या मनात असंख्य गोष्टी दिसतात. जणू काही त्सुनामी आली आहे. ज्याप्रमाणे त्सुनामी सर्वांना त्याच्या शिखरावर घेऊन जाते, त्याचप्रमाणे चिंतेची लाट देखील आपल्या सर्वांना खोल समुद्रात तरंगायला लावते. म्हणून कधीही तुमचे मन रिकामे ठेवू नका. दररोज काही नवीन प्रशिक्षण घ्या, तुमच्या कामात भागीदार व्हा. तुमचा ताण किती सहज निघून जातो हे तुम्हाला दिसेल. शिकण्याची आवड, जर तुम्हीही तेच केले तर तुम्ही पुढे जाणे कधीही थांबवणार नाही. अथनी जे डिअझेलो. 3. तुम्हाला जे आवडते ते करा. आजच्या धावपळीच्या जीवनात नैराश्य सर्वत्र दिसून येते. याचे एकच कारण आहे. जणू आपण सर्व एकाच दिनक्रमात अडकलो आहोत. आपण दैनंदिन जीवनात आपला आनंद विसरतो. अधिक वाचा. जेव्हा आपण आपल्या इच्छेनुसार वागतो तेव्हा हा ताण आनंदात रूपांतरित होऊ शकतो. मनाच्या संग्रहालयात संगीत शिकणे, चित्रकला करणे, पुस्तके वाचणे, लांबलचक पुस्तक मिळावे इत्यादी काहीही असू शकते. हे सर्व शेळे त्यांच्या हृदयाची काळजी घेण्याऐवजी सार्वत्रिक संत आहे. पुस्तके आणि लांब प्रवास हे मला सर्वशक्तिमान देवाने दिले आहे. एकता रंगा. 4. अध्यात्माशी संबंधित. अध्यात्मात इतकी महान शक्ती आहे की त्यात सर्वात मोठ्या आजारांनाही बरे करण्याची शक्ती आहे. अध्यात्माशी संबंधित असलेल्या प्रत्येकाने चिंता व्यक्त केली आणि डॉक्टरांना हरवले. इंग्रजीत आपण त्याला वैद्यकीय उद्योग म्हणतो. जेव्हा आपण खोल ध्यानात रमतो तेव्हा आपल्याला खरोखरच दिव्य शक्तींची ओळख होते. त्या क्षणी आपण सांसारिक गोष्टी विसरतो. ध्यानामुळे प्रत्येक प्रकारचे आजार आणि नैराश्य मुळापासून नष्ट होते. हिमालयीन टेकड्यांमधील शांतता शोधण्यासाठी वैद्यकीय उद्योगाला त्याच्या नवोपक्रमात समाविष्ट केले पाहिजे. आध्यात्मिक प्रवृत्तीचे व्यक्तिमत्व शुद्ध आणि दृढनिश्चयी असते, जे आपल्या जीवनातील सर्व ध्येये सहजपणे साध्य करू शकते आणि स्वतःवरही विजय मिळवू शकते. जो स्वतःवर विजय मिळवतो तो जगातील कोणत्याही व्यक्तीवर विजय मिळवू शकतो. मी काम करू शकत नाही.
शेवटी आम्ही म्हणतो की जर तुम्हाला तुमचा उद्या खूप जवळून पाहायचा असेल तर तुम्हाला आजपासूनच हा उपाय करावा लागेल की आजपासून तुम्ही कायमचे तणावाच्या बोटीवर चढले पाहिजे. त्याऐवजी तुम्हाला शांततेत आणि एकांतात प्रवास करायला आवडेल. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमची प्रेरणादायी मराठी कथा चिंतेवर मात कशी करावी, जीवनात हे 4 उपाय करा प्रेरणादायी कथा आवडली असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुम्हाला आमची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. नमो बुद्धाय.